शकुंतला रामराव गबाळे सोशल फाउंडेशनच्या वतीने मराठवाडास्तरीय वरिष्ठ डॉक्टरांचे चर्चासत्र अक्षदा मंगल कार्यालय येथे संपन्न झाले. दिनांक चौदा जानेवारी रोजी मराठवाडास्तरीय वरिष्ठ डॉक्टरांचे अपघात उपचारासंबंधी चर्चासत्र पार पडले. या चर्चासत्रात एक हजार डॉक्टरांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी डॉक्टर रवींद्र कुट्टे, माजी I M A अध्यक्ष महाराष्ट्र, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करताना येणाऱ्या काळात राज्यस्तरीय चर्चासत्र परभणी येथे आयोजित करावे अशी सूचना केली. सदरील कार्यक्रमामध्ये मराठवाड्यातील ख्यातनाम न्यूरोसर्जन डॉक्टर ऋतुराज जाधव, नांदेड यशोसाई हॉस्पिटल यांना मराठवाडा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांनी बोलताना या भागामध्ये मागील पंचवीस वर्ष सेवा देताना येणाऱ्या विविध रुग्णांविषयीच्या अनुभवाचे कथन केले. तसेच रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेले सहकार्य व विश्वासाबद्दल आभार व्यक्त केले. सदरील कार्यक्रमामध्ये डॉक्टर रमाकांत बेंबडे, ख्यातनाम प्लॅस्टिक सर्जन, छत्रपती संभाजीनगर यांनी मागील पंचवीस वर्षामध्ये मराठवाड्यातील हजारो रुग्णांना, विशेषतः जळीत रुग्णांना जीवनदान दिले व त्यांचे पुढील आयुष्य सुखकर केले. त्यांनीसुद्धा मराठवाड्यातील रुग्ण व इतर डॉक्टरांचे आजपर्यंत केलेले सहकार्याबद्दल ऋण व्यक्त केले.
तर हे जे मराठवाडा रत्न पुरस्कार आपण दरवर्षी देणार आहोत, हे मराठवाडा रत्न पुरस्कार ज्या डॉक्टरांनी मराठवाड्याच्या विकासासाठी आगळ्या वेगळ्या प्रकारचं आणि अभूतपूर्व कामगिरी करून जेणेकरून आपलं आयुष्य हे रुग्णांच्या सेवेसाठी घातलं आहे, अशा रुग्णांना हा मराठवाडा रत्न पुरस्कार शकुंतला रामराव गबाळे या सोशल फाउंडेशनच्या आधारावर देण्यात येणार आहे.
मी सिनियर सर्जन आहे. ही अत्यंत अभिनव प्रकारची कॉन्फरन्स परभणीत आयोजित करण्यात आलेली आहे आणि अनेक वर्षानंतर परभणीत असा एक खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संपूर्ण मराठवाड्यातून विविध प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट परभणीत आलेले आहेत आणि इथे जे सगळे आम्ही डॉक्टर आहोत त्यासाठी खरंच एक फार मोठी पर्वणी होती. आणि डॉक्टर गबाळे सरांचं खरंच कौतुक करायला पाहिजे. तो जरी माझ्या छोटा असला तरी त्याला सर म्हणतोय, कारण ही खूप वेगळी कल्पना आहे आणि आजपर्यंत कोणाची कल्पना सुचली नाही. म्हणजे आम्ही जे वेगळ्या गोष्टी, आम्ही जेव्हा कॉन्फरन्स घेतो, सर्जनची वेगळी, डोळ्याच्या डॉक्टरांची वेगळी, न्यूरो फिजिशियनची वेगळी, ला बालडॉक्टरची वेगळी असते, प्रत्येक म्हणजे कॉन्फरन्स वेगळी असते. पण इथं मात्र सगळ्याच स्पेशालिटी डॉक्टर इथं आले आहेत आणि आम्हाला स्वतःला सुद्धा खूप नवीन नवीन प्रकारची माहिती मिळाली आहे. याचा नक्कीच रुग्णांना फायदा होणार आहे. म्हणजे अगदी डॉक्टरांना तर फायदा झाला, तर रुग्णांना नक्कीच जास्त हजार पटीने फायदा होणार आहे. आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की डॉक्टर गबाळे अशी कॉन्फरन्स त्यांना जेव्हा शक्य एक वर्षांनी, दर दोन वर्षांनी घेत राहतील. आणि हे एक पहिला चॅप्टर आहे आपण समजूया. पुढच्या वर्षी अशी अजून जास्त चांगली होईल, त्या पुढच्या वर्षी अजून जास्त चांगली होईल. आणि या प्रकारची कॉन्फरन्स पूर्ण भारतभर होतील, पण पूर्ण भारतात अशा प्रकारची कॉन्फरन्स प्रथमच होत आहे. एवढ्या सगळ्या स्पेशालिटी एकत्र करून जवळपास पंचवीस सव्वीस प्रकारची स्पेशालिटी एकत्र करून कॉन्फरन्स होती आहे. ही साधी गोष्ट नाही आहे, फार अवघड गोष्ट आहे. आणि ज्यांनी केलं त्यालाच कळते किती त्रास होतो ते. आणि डॉक्टर गबाळेंचं आणि त्यांच्या टीमचं सगळ्यांचं खरंच खूप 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 कौतुक आहे. आणि त्यांना आम्ही सगळेजण नेहमीच साथ देत राहू, त्यांना मदत करत राहू. त्यांचं खूप खूप कौतुक.